नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज डिसेंबरची सिरीज संपली, जानेवारीची सिरीज सुरू झाली आणि जानेवारीसाठी जे काही रोल ओव्हर झाले ते रोल ओव्हर मी माझ्या ब्लॉगमध्ये दिले आहे. त्याच्यात गोदरेज कन्झ्युमर, मन्नापुरम, गोदरेज कन्झ्युमर चौऱ्याण्णव टक्के, मन्नापुरम ब्याण्णव टक्के, एस बी आय कार्ड एक्क्याण्णव टक्के, स्टील ॲथॉरिटी नव्वद टक्के, कमिन्स नव्वद टक्के असे हाय रोल ओव्हर आहेत. बाकीचे सगळे रोल ओव्हर मी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये डिटेलमध्ये दिले आहेत, ते तुम्ही वाचू शकता. के पी आय तीस तारखेला बोनसवर विचार करणार आहे. South Indian bank rights issue करून एक हजार सातशे पन्नास कोटी रुपये उभे करणार आहे. अप्रावाकडून सुझलॉन एनर्जीला ऑर्डर मिळाली. एच डी एफ सी बँकेची मार्केट कॅप तेरा लाख कोटीच्या वर गेली आहे. जी एम एम फॉडलरनी आज सांगितलं की ते माइन्स आणि मिनरल्स याच्याऐवजी दु दुसऱ्या क्षेत्रात पदार्पण करतायत. केमिकल सेगमेंटच्यासाठी त्यांनी सुधारणा केली आहे, कॅपेक्स करतायत केमिकलसाठी. भारत आणि आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये केमिकलला आता मागणी चांगली येऊ लागली, पण अजूनही किमतीत म्हणावी तशी सुधारणा दिसत नाही. हिंदुस्तान झिंकला जी एस टीकडून अठ्ठावीस पॉईंट ब्याऐंशी कोटीची नोटीस मिळाली. वेदांतानी जे नॉन कन्व्हर्टिबल डिबेंचर्स होते दोन हजार पाचशे कोटीचे, त्याच्या व्याजाचं वेळेवर पेमेंट केलं आहे. हुडकोने गुजरात सरकारबरोबर एक एम ओ you sine केला आहे चौदा हजार पाचशे कोटीचं, त्यामुळे आज हुडकोचा शेअर चांगलाच तेजीत होता. आणि रामकी इन्फ्रा हे विशाखा फार्मसी आहे, ती एकशे दोन कोटीला विकणार आहेत असं त्यांनी सांगितलं. कजारिया सिरॅमिक्स हे केरळा प्लायवूडमध्ये ऐंशी कोटी आधी गुंतवणूक करणार होते, आता एकशे पंधरा कोटीची गुंतवणूक करणार आहेत. I C I C I बँकेला तामिळनाडूकडून, तामिळनाडूच्या जी एस टी डिपार्टमेंटकडून नोटीस मिळाली आहे. द्रोणाचार्य एरियल इनोव्हेशनला टी सी एसकडून ऑर्डर मिळाली आहे. तर या सगळ्या गोष्टी आज घडल्या आहेत. त्याचबरोबरीने सरकारने ई व्हीसाठी एक वेगळी, बायकांसाठी वेगळी सबसिडी दिली जाईल, ई व्हीसाठी वेगळं पॅकेज द्यायचं सरकारने ठरवलं आहे. प्रथमच बाय लेडीजसाठी दहा टक्के सबसिडी मिळणार आहे. एकंदर हे पॅकेज जे आहे ते तेहतीस हजार दोनशे चाळीस कोटींचं पॅकेज आहे. ट्रॅक्टरला सबसिडी दिली जाणार आहे. त्यामुळे पहिल्यापेक्षा या पॅकेजमध्ये अधिक पैसा सरकार गुंतवणार आहे. तर आत्ता आपण बघितले सगळेच शेअर काही वरच्या भावाला लिस्ट होत नाही आहेत, काही शेअर खालच्या भावालाही लिस्ट होत आहेत. ॲट पार, ॲट डिस्काउंट असेही शेअर लिस्ट होत आहेत. आता आज आपण रिस्ट्रक्चरिंग हा जो शब्द वापरला जातो तो का वापरला जातो हे पाहूया. मी तुम्हाला आधी सांगते की मी सत्तावीस अठ्ठावीस तारखेला कोर्स ठेवला आहे. ज्याला कोणाला कोर्सला यायचं आहे किंवा चौकशी करायची आहे ते nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर चौकशी करू शकता. हा कोर्स ऑफलाईन आहे आणि ठाण्याला आहे. रिस्ट्रक्चरिंग म्हणजे काय, तर रचना बदलायची. तर ही रचना कशाची आपण बदलू शकतो, तर पाच सहा बिझनेस एकत्र आहेत तर त्याचंही रिस्ट्रक्चरिंग करू शकतो. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर हा बिझनेस मेटलच्या जवळपास जाणारा आहे तर तो एका मोठी मेटलची कंपनी असेल तर त्याच्यात घालायचा. सोप्पं करायचं स्ट्रक्चर की पब्लिकला समजू शकेल. त्याचबरोबर रिस्ट्रक्चरिंग लोनचंही केलं जातं. म्हणजे कोणत्याही गोष्टीची रचना बदलायची आणि लोकांना समजेल असं धोरण करायचं. आता लोनचं रिस्ट्रक्चरिंग केलं म्हणजे काय करायचं, तर लोनचा जो पिरियड आहे तुम्ही वीस वर्षांनी भरायचा आहे, तुम्हाला लोनचा हप्ता कमी करून हवा आहे तर त्याचा पिरियड वाढवायचा. म्हणजे वीस वर्षात जे फेडायचं आहे ते पंचवीस वर्षात किंवा तीस वर्षात फेडायचं, त्यामुळे लोनचा हप्ता कमी होईल. किंवा तुमच्याकडे पैसे आहेत, तुम्ही म्हणताय आम्हाला जास्त हप्ता लागला तरी चालेल, तर अशा वेळेला वर्ष कमी करायची. म्हणजे तुम्ही आधी जर पाचशे रुपये हप्ता देत असाल तर आता आठशे रुपये हप्ता द्यावा लागेल, पण जे लोन दहा वर्षांनी फिटणार आहे ते पाच वर्षात फिटू शकेल. अशी कुठल्याही गोष्टीची रचना बदलायची. म्हणजे एखाद्या कंपनीत जर वरपासून खालपर्यंत म्हणजे मॅनेजिंग डायरेक्टर मग ॲसिस्टंट, जी एक रचना आहे ती रचना सगळी बदलायची. खालपासून आपण म्हटलं तर क्लार्क, मग हेड क्लार्क, मग ऑफिसर, अशी जी रचना आहे ती सुद्धा रचना बदलणं. कोणत्याही प्रकारची रचना बदलणं म्हणजे रिस्ट्रक्चरिंग. आणि मॉनिटायझेशन म्हणजे काय, तर कोणत्याही गोष्टीचं पैशात रूपांतर करणं म्हणजे मॉनिटायझेशन. म्हणजे तुमच्याकडे रिकामी जमीन पडली आहे तर ती पडीकच पडली आहे, तर ती जमीन तुम्ही कशासाठी वापरत नाही आहात तर ती जमीन विकून टाकायची. त्याला म्हणतात लँड पार्सल. हे लँड पार्सल जे आहे ते विकून टाकायचं, त्याचं पैशात रूपांतर करायचं. किंवा कंपनीत छोटे छोटे भाग असतील, एखादी कंपनी व्यवस्थित काम करत असेल तर ती अलग काढायची आणि ती कंपनी वेगळी मार्केटमध्ये लिस्ट करायची. एखादा छोटा कंपनीतला भाग असेल तर तो भाग विकून टाकायचा. म्हणजे कुठल्याही प्रकारे कोणत्याही गोष्टीचं पैशात रूपांतर करणं म्हणजे मॉनिटाईज करणं. तुमच्याजवळ कुठला लायसेन्स असेल, काही असेल तर तो लायसेन्ससुद्धा कोणाला वापरायला द्यायचा, भाड्यावर द्यायचा. म्हणजे पैशात रूपांतर करणं याला आपण मॉनिटाईज करणं असं मी म्हणतो. असेच काही शब्द आपण पुढच्या भागातही पाहू शकतो. नमस्ते.